You're watching Ahmednagar City Channel.
पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायी दिंडीचे भिंगारमध्ये आगमन होताच हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठलाच्या गजरात स्वागत करण्यात आले. शहरात पहिल्याच दिंडीचे आगमन झाले असताना वारकऱ्यांमुळे वातावरण प्रफुल्लित व भक्तिमय बनले होते. आमदार संग्राम जगताप यांनी टाळ घेऊन जय हरी विठ्ठलाचा गजर करत दिंडीत सहभाग नोंदवला. हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सर्वेश सपकाळ, प्रांजली सपकाळ व अभिजित सपकाळ यांनी रथातील पादुका डोक्यावर घेऊन परिसरातून मिरवल्या. दिंडीतील वारकऱ्यांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामचा जयघोष केला. यावेळी रावसाहेब झावरे, अभिजित सपकाळ, जहीर सय्यद, रमेश वराडे, मनोहर दरवडे, सतीश सपकाळ, दीपक धाडगे, मच्छिंद्र बेरड, संतोष हजारे, अशोक पराते, बाळासाहेब बेरड, विशाल बेलपवार, बाबासाहेब नागपुरे, शंकरराव बहिरट, इवान सपकाळ, दीपक लिपाणे, श्रीरंग देवकुळे, दीपक बडदे, मतीन ठाकरे, संकेत झोडगे, भाऊसाहेब गुंजाळ, अस्लम शेख, योगेश करांडे, ओम माळगे, सदाशिव मांढरे, ओम सपकाळ, धीरज नागपुरे, राजेश माळगे, अय्याज शेख, प्रांजली सपकाळ, संगीता सपकाळ, सिंधुताई सपकाळ, अनिता शेलार, यशोदाबाई झावरे, माधवी माळगे, शीतल सपकाळ, लीलाबाई सपकाळ, दीपाली सपकाळ, माही माळगे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आनंदेवाडा श्री क्षेत्र देवगिरी दौलताबाद जिल्हा औरंगाबाद येथून श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायी दिंडी आषाढी वारीसाठी निघाली आहे. दिंडीचे भिंगारमध्ये मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. नगर करमाळा मार्गे ही दिंडी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. सपकाळ परिवाराच्या वतीने पालखीतील पादुकांचे पूजन करण्यात आले, तर आमदार जगताप यांच्या हस्ते आरती करण्यात आले. दिंडीचे प्रमुख हरिभक्तपरायण उद्धव महाराज आनंदे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. संजय सपकाळ म्हणाले की या दिंडीचे भिंगार शहरात दरवर्षी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने स्वागत करण्यात येते. दिंडीला 113 वर्षांची परंपरा असून शहरात सर्वप्रथम दाखल होणारी ही दिंडी असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार संग्राम जगताप म्हणाले की वारकऱ्यांच्या आगमनाने शहरातील वातावरण भक्तिमय बनले असून त्यांच्या स्वागताला पावसाच्या सरी देखील बरसत आहेत. संपूर्ण वातावरण हर्ष उल्हासाने बहरले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.